नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जोडशब्द. कृष्ण, तृष्णा, तृप्त, तान्हा, केव्हा, म्हणी, तुम्ही, जिल्हा, कोल्हा, जेव्हा. नृत्य, उत्तम, ऋग्वेद, तृप्ती, दृष्टी, स्वतः, पृष्ठ, नैऋत्य, दृश्य, प्राप्त. पृथ्वी, स्मृती, वृत्ती, स्पर्श, सत्कर्म, मृत्यू, वृद्ध, सृष्टी, स्वीकृत, दुष्कृत्य. संस्कृती, गृहस्थ, नेतृत्व, मातृत्व, मृण्मयी, प्रकृती, कर्तृत्व, वक्तृत्व, समृद्ध, अदृश्य. दृष्टांत, आवृत्ती, प्राकृतिक, दृष्टिहीन, दूरदृष्टी, निवृत्त, वृश्चिक, सांस्कृतिक, दृष्टिकोन, धृतराष्ट्र, पृष्ठभाग, मृत्युमुखी, वृत्तपत्र, परावृत्त, नव्हता, बृहस्पती, मृत्युंजय, आत्मवृत्त, वटवृक्ष, फावी, आव्हान, गव्हाण, देव्हारा, जिव्हाळा, नव्हे, चव्हाण, चव्हाटा, लव्हाळी, व्हायचंय, शिष्यवृत्ती, पुष्पवृष्टी, अनावृष्टी, कोल्हेकुई, मल्हारी, जिल्ह्यात, अतिवृष्टी, पुनरावृत्ती, आल्हाददायक, प्रल्हाद, बिऱ्हाड, म्हातारी, ब्रह्मदेश, म्हणजे, पन्हाळा, म्हैसूर, म्हणाली, म्हणतात, न्हावी, तिन्ही, म्होरक्या, उद्या, उड्या, उद्योग, उल्का, उपद्रवी, उभ्या, उद्यान, उपक्रम, उद्रेक, उपग्रह, एकलव्य, एखाद्या, एकमेकांच्या, उच्च, उच्चार, एकट्या, एवढ्यात, एकनिष्ठ, उच्च नीच, उच्चारण, उल्लंघन, उपस्थित, उत्कट, उत्साही, उपयुक्त, उद्धट, उष्माघात, उत्साह, उद्धव, उत्कर्ष, ऐक्य, ओट्यावर, उर्मिला, उत्तरार्ध, ईशान्य, ओल्या, ओढ्यावर, उत्कृष्ट, उत्तीर्ण, पुण्याई, इथल्या, इष्ट, इष्टिकाचिती, सत्कर्म, सर्वोच्च, इंद्रधनुष्य, इतिवृत्त, ईश्वरी, सत्कार्य, स्वर, निष्कर्ष, दुर्भाग्य, सिद्धार्थ, शब्दार्थ, वर्चस्व, सूर्यास्त, विद्यार्थी, सामर्थ्य, निर्जीव, स्पर्श, शक्ती, अनुत्तीर्ण, स्मरणार्थ, सर्वोत्कृष्ट, स्फूर्ती, भक्ती, विघ्नहर्ता, प्रादुर्भाव, संसर्गजन्य, xerox, last, soft, small, captain, oxygen, socks, stock, hold, इस्त्री, फ्रॉक, सत्य, शब्द, स्पष्ट, दरम्यान, कारस्थान, योग्य, स्वच्छ, स्थिर, मौल्यवान, हत्ती, पालेभाज्या, बिबट्या, उत्तर, आग्नेय, ग्रीष्म, अस्वल, पश्चिम, वायव्य, उन्हाळा, स्त्रिया, पिल्लू, रस्ता, प्रस्ताव, सुव्यवस्था, प्रश्न, काठ्या, ज्वारी, खिडक्या, स्वयंपाक, पक्ष्यांचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.